मी एक आपल्याला गाणं म्हणून दाखवणार आहे. ते गाणं आहे, कविता आहे ते ती गर्भा म्हणजे गरोदर मातेची जी काही धोक्याची लक्षणं असतात त्या गरोदर माते संदर्भात आहे. येता गर्भाची चाहूल होई आनंद मनाला, होई आनंद मनाला बाळ येईल जन्माला. येता गर्भाची चाहूल होई आनंद मनाला, होई आनंद मनाला बाळ येईल जन्माला. होन बाळंतपण छान गोष्टी सांगते हिताच्या, गोष्टी सांगते हिताच्या जाणू स्थिती ग धोक्याच्या. येता गर्भाची चाहूल होई आनंद मनाला, होई आनंद मनाला बाळ येईल जन्माला. कधी उंची असते कमी नसते पुरी पाच फूट, कधी वजनात कमी वय अठरा वर्षाच्या आत. नसते धोका कमी जेव्हा वय पस्तीस वर्षाच्या पुढे. येता गर्भाची चाहूल होई आनंद मनाला, होई आनंद मनाला बाळ येईल जन्माला. बाळ कधी पायाळू जन्मा येताना ते आडे, बाळ कधी आडवे कधी पायाळू वाजुळे. अशा वेळी मातेने डॉक्टरांचे सल्ले घ्यावे. येता गर्भाची चाहूल होई आनंद मनाला, होई आनंद मनाला बाळ येईल जन्माला. माता कष्ट ते ग फार रक्तक्षयाने ग्रासली, अशा वेळी तिने रोज लोहाची गोळी घ्यावी. अशी धोक्याची लक्षणे जाण घेऊ जाणूनिया, करू वेळेत इलाज जीव दोघांचा वाचवया. येता गर्भाची चाहूल होई आनंद मनाला, होई आनंद मनाला बाळ येईल जन्माला.